मत्स्य व्यवसाय विभागाच्या अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी वेंगुर्ला समोरील समुद्रात अनधिकृतरित्या मासेमारी करीत असलेल्या कर्नाटक राज्यातील एका नौकेवर कारवाई केली आहे. या कारवाईत नौका जप्त करून वेंगुर्ला बंदरात ठेवण्यात आली आहे. कारवाईत कर्नाटक राज्यातील श्रीमती प्रमुक्ता सुनील करकेरा, किडियुरी, उडुपी, कर्नाटक यांची एकपर्णिका 3 ही नौका महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात वेंगुर्ला समोरील समुद्रात अनधिकृतरित्या ट्रोलिंग मासेमारी करत असताना पकडण्यात आली. या नौकेवर नौका तांडेलसह इतर 6 खलाशी होते. सदर नौका जप्त करून वेंगुर्ला बंदरात ठेवण्यात आली असून त्यावर असणाऱ्या मासळीचा लिलाव करण्याची कार्यवाही सुरू आहे. अंमलबजावणी अधिकारी गणेश टेमकर यांनी सागरी सुरक्षा पर्यवेक्षक आणि सागरी सुरक्षा रक्षक यांच्या सहकार्याने सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग मालवण यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई केली. या कारवाईबाबत मत्स्य व्यवसाय विभागाने कडक भूमिका घेतली असून अनधिकृत मासेमारी करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.